नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे खूप सोप्या पद्धतीने आणि बारीक असा बघा फिनिशिंगमध्ये गोट म्हणजे piping कसा बनवायचा ते. तर बघा या किती छान आणि फिनिशिंगमध्ये किती बारीक आलेला आहे हा गोट, बघा तुम्ही पाहू शकता. तर ही हे गोट कसे शिवायचे, कशी piping करायची ब्लाऊजला हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मैत्रिणींनो आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. ज्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांना गोट लावायला येत नाही ब्लाऊजला, तर कशा पद्धतीने लावायचं हे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर मग कशा पद्धतीने लावायचं हे मी दाखवते. तर बघा सुरुवातीला अशा तिरकस पट्ट्या काढायच्या आहेत. म्हणजे बघा आपला कपडा जो आहे असा तिरकस, ज्या साईडने तिरकस जात आहे त्या साईडने आपल्याला सव्वा इंचाची पट्टी कट करून घ्यायची आहे आपल्याला. जर मैत्रिणी तुम्हाला सव्वा इंचाची ही अशी बरोबर येत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही इंचपट्टी ठेवून किंवा अशी पट्टी तेन ठेवून अशी रेष आखून घेऊन कट करून घेऊ शकता, कारण एकसारखं एकसारखं समान असं पट्टी आपली निघ निघेल एकदम तिरकस. तर बघा एकदम सोपी पद्धत आहे. तर आता बघा चला पट्ट्या आपण हे चार पाच काढून घेतलेल्या आहेत अशाच प्रकारे. तर बघा आता आपण जोडून घेऊयात ही एकमेकांना. तर आत हे पण असं तिरकस कट करून घ्यायचं आहे एका साईडने, आणि दुसरी जी पट्टी आहे ती पण हे बघा अशा प्रकारे तिरकस कट करून घ्यायची आणि हे एकावरती एक ठेवून आपल्याला ही तिरकस शिलाई करून घ्यायची आहे अशी बरोबर. अशीच आता दुसरी दुसरी पण आपण जोडून घेऊयात. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा प्रकारे हे पट्ट्या जोडून घेत आहे ते. तर बघा तर आता आपण ब्लाऊजला ही पट्टी जोडून घेऊयात. फिनिशिंगमध्ये खूप छान पद्धतीने piping होते. अशा प्रकारे जर तुम्ही पट्ट्या काढून जर piping केलात तर तर बघा थोडंसं पुढे साईडला दुमडायचं आहे आपल्याला आणि जो गळ्याचा साईड आहे तिथून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर खालचा कपडा अजिबात खेचायचा नाही आहे, फक्त जो वरचा जो वरची पट्टी आहे ती थोडीशी खेचायची आहे आणि जो गोलाकार आहे तिथे आकार जो गोलाकार येतो आपला गळ्याचा तिथे पण थोडंसं ओढून घ्यायचं आहे. फक्त वरची पट्टी ओढाय ओढायची आहे, खालचा अजिबात ओढायची नाही. जशाच तसं कपडा असा सरकवायचा आहे पुढे.
सावकाश पद्धतीने. जर मैत्रिणींनो तुम्ही नवीन असाल तर खूप प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला नक्की येईल गोट. आणि जर गोट चांगला असेल तर मग तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग एकदम छान येते, दिसायला पण खूप सुंदर दिसतो जर गोट जर piping जर चांगली असेल तर ब्लाऊज. तर हे बघा, तर अशा प्रकारे करायचं आणि अशा प्रकारे असं या साईडने पट्टी करायची आणि अशी बोटाने आपण प्रेस करून घ्यायची आहे. तर बघा एकदा असं दुमतायचं, आणखीन एकदा दुमतायचं आहे. हां, हवा असा असा जो आहे हवा असेल म्हणजे जाड हवा असेल तर जाड किंवा बारीक असा हवा असेल piping तशी पद्धतीने आपण करू शकतो. तर बघा आपल्याला बारीक एकदम बारीक आणि फिनिशिंगमध्ये आपल्याला piping करायची आहे. तर हे बघा आतमध्ये मी अशा प्रकारे दोनदा मी दुमतून घेतलेला आहे कपडा आणि मधोमध जो कपडा आहे, जो ब्लाऊजचा कपडा आणि जो piping चा आहे त्याच्यामध्ये जो रेष आहे त्याच्यामध्येच आपले आपला आपली सुईची शिलाई जाय जायला पाहिजे. अजिबात वरती कपड्यावरती यायला नको आहे, गोटवरतीही नको आहे शिलाई आणि इकडल्या या साईडने ब्लाऊजवरती पण शिलाई येऊ नये याची काळजी घेत आपण मधोमध शिलाई जायला पाहिजे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी अशा पद्धतीने जर तुम्ही piping केला तर तुमचा ब्लाऊज इतकं इतका छान दिसणार आहे. ब्लाऊज हा जो बघायला एकदम गोट जर एकदम व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये असला तर तुमचा ब्लाऊज एकदम इतका छान दिसतो, खूप सुंदर दिसतो. जर बिघडला असेल, समजा गोट जर तुमचा पलटी पडत असेल किंवा कुठे जाड कुठे बारीक जर आला तर मग तुमचं ब्लाऊज दिसायलासुद्धा अजिबात चांगला दिसत नाही. पण एकसारखी जर तुमचा एकसारखा piping म्हणजे गोट जर आलेला असेल तर तुमचा ब्लाऊज दिसायला पण खूप सुंदर दिसतो. तुम्ही कितीही फिटिंग आणि किती फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवा तर गोट जर व्यवस्थित असेल तर खूप छान ब्लाऊज दिसतो. तर अशा प्रकारे आपण गोट लावून घेऊयात. तर आपला गोट लावून झालेला आहे, piping करून झालेली आहे. तर तुम्हाला एकदम जवळून दाखवते मी. तर बघा हे बघा खूप सुंदर आणि piping इतकी छान आली आहे बारीक आणि फिनिशिंग सोबत.
एकदम सोप्या पद्धतीने. तर बघा पलटून पण दाखवते मी खालच्या साईडने पण, म्हणजे आतमधून जो ब्लाऊज असतो उलटा त्या साईडने पण बघा किती छान, म्हणजे अजिबात कुठेही कपडा जास्त झालेला नाही आहे आणि आपण डबल फोल्ड केल्याने ना कपडा बाहेर पण दिसत नाही आहे अशा पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, नक्की तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने piping करण्याची. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. बेल आयकॉनलाही क्लिक करा म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा बघता येईल. तर वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.